Baramati Namo Rozgar मेळाव्याच्या निमित्ताने मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री दोन मार्च रोजी baramati दौऱ्यावर असणार आहेत. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर पहिल्यांदाच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बारामतीमध्ये मोठ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. बारामतीमध्ये येणाऱ्या मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना sharad pawar यांनी फोन करून त्यांच्या घरी जेवणाचे निमंत्रण दिले आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या विनंतीवरून येणारे मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis हे sharad pawar यांचे निमंत्रण स्वीकारणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. बारामतीमध्ये येत्या शनिवारी शासकीय कार्यक्रम असून देखील राज्यसभेचे खासदार असणाऱ्या sharad pawar यांना या कार्यक्रमाचे निमंत्रण देण्यात आले नाही. असे असून देखील बारामतीमध्ये sharad पवारांचे घर असल्याने आणि राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बारामतीमध्ये येणार असल्याने हे निमंत्रण देण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. बारामतीला जेव्हा कुणीही येतं त्यावेळी sharad pawar हे आवर्जून त्यांना घरी बोलवतात. अतिथी देवो भव ही आमची संस्कृती असल्याचे खासदार supriya sule यांनी स्पष्ट केले आहे. राज्याचे मुख्यमंत्री जर बारामतीला येत असतील तर त्यांना बोलावणे ही आमची संस्कृती आहे, असं सुद्धा supriya sule यांनी सांगितलं. तर अशा प्रकारे शासकीय कार्यक्रमाचे निमंत्रण न देता सुद्धा बारामतीमध्ये अतिथी येणार म्हणजेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री येणार हे समजताच sharad pawar यांनी त्यांना घरी येण्याचं आमंत्रण दिलं आहे. जेवणाच्या आमंत्रणावरून राजकीय वर्तुळात कोणत्या नवीन चर्चा रंगतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. News bureau, Kishori Ghaywat, Time Maharashtra.